फोटो तर काढूच नको म्हणजे तुला. बर सावी, सावी इकडे बघ. कशी रडते ते बाळ. साव रडते का अशी? नाही रडत.
हा जो तुम्ही माझ्या चेहऱ्यावर ग्लो बघताय ना, तो कोणत्याही फेशियलचा नाही आहे, तर मला शॉपिंगला जायचं आहे म्हणूनचा आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. यांच्या काकाच्या मुलाचं म्हणजेच माझ्या दिराचं लग्न आहे आणि त्याची शॉपिंग करायला आम्ही सोलापूरला चाललो आहोत.
हाय सो आज आपण कुठे चाललो?
ऊन येत आहे, ऊन. अर्धा तास पण नाही झालं घरातून निघले ना आणि मॅडमने ड्रेस बदललाय, कारण ओल्ला केलाय. कसं केलं ओल्ला? का केलं ड्रेस ओला? हं? ड्रेस का चेंज केला तू? हा ओला ओला झालता ना. <laughs> काय करते ते? ते बघा, तो पहिला ड्रेस तिथं वाळतोय. <laughs> सानोड्याला सर्दी झाली आहे थोडी, बघू शेमड्या. <laughs>
सोलापूरमध्ये पोहोचलो होतो आणि गाडी पार्किंगला लावली आणि आम्ही रिक्षानी शॉपिंगला गेलो होतो, कारण व्ही आर पवारकडे जायचं होतं आणि तिथं जवळ पार पार्किंग नाही आहे. सो आधी आम्ही ला ह्या दोघींची शॉपिंग करायचं ठरवलं, कारण हे मग सगळं शांत बसतात म्हणून. हे किलबिल म्हणून होतं, तिथं गेलो. तिथं सानूच्या साईजचे काही कपडे भेटले नाहीत, पण तिथं साऊला छान ड्रेस भेटले. आता तिथं हे दोन तीन ड्रेस मी ट्राय केले होते, पण ह्या मॅडमला बघा कॅमेऱ्याची किती ॲलर्जी आहे, बघतीये का तरी माझ्याकडं. आणि फायनली कसं तरी तिनं पाहिलं आणि हा खूप खूपच व्हाईट होता म्हणून हा नाही घेतला. ह्याची पॅन्ट खूपच पिवळी होती, धमक पिवळी, म्हणून तो नाही घेतला. आणि हा घागरा तिला घेतला आहे लग्नासाठी. आणि त्याच्यानंतर मी माझी साडी साड्या घेण्यासाठी गेले व्ही आर पवारला.
हा, मी हेच विचारणार होते अशा फॅन्सी मधून थोडंसं, कारण जी एंगेजमेंटसाठी पाहिजे थोडंसं फॅन्सी होते. ओ बाळा, संपलं का? संपलं.
आता मला दोन साड्या घ्यायच्या होत्या, एक काठपदर घ्यायची होती आणि एक फंक्शनल म्हणजे अशी पार्टीवेअर घ्यायची होती. मला काठपदर लग्नासाठी पाहिजे होती आणि आदल्या दिवशी साखरपुडा आणि हळद होती, त्याच्यासाठी मला असं पार्टीवेअर पाहिजे होती. आता काठपदर मी बघितले पण तो जो पहिला कलर होता तो ते म्हणले खूपच डार्क दिसतोय आणि हा त्यांना आवडला. सो मी ही एक साडी घेतली आहे आणि पार्टीवेअरमध्ये मी ही घेतली. आता खरेदीवर मी एक वेगळा व्लॉग बनवणार होते पण आता तेवढा काही वेळ नाही आहे. आणि आलं की सगळं मी पिकोफॉलला पण टाकलं सकाळी, सगळंच जिकडे तिकडं केलेलं आहे, ब्लाऊज वगैरे सगळं शिवायला टाकलं आहे. त्याच्यामुळे म्हणलं आता ह्याच्यातच सांगते की मी कोणती साडी घेतली आहे. सो पार्टीवेअर मी ही घेतली आहे आणि पहिली जी होती जांभळ्या कलरची ती लग्नासाठी घेतली आहे.
मग उभा होते की दोघांना उभा होते की भांडणं करायला. सावी काय झालं? साऊ काय झालं? अबो किती गरीब लेकरू आहे बाबा, बाबा किती गरीब लेकरू आहे बाबा माझी साऊ.
कुठं चालले? इकडे ये.
नंतर आम्ही जेवण केलं आधी, कारण खूप भूक लागली होती. आणि आणखीन सानूची तेवढी शॉपिंग राहिली आहे, सानूची आणि ह्यांची, माझी आणि साऊची झाली होती. सानूला मी एक घागरा घेतला आहे आणि एक पटियाला घेतली आहे, कारण तिचं काही व्लॉगच शूट करणं झालं नाही, त्याच्यामुळे तिचा घागरा पण खूप सुंदर आहे. आता तुम्ही लग्नातच बघाल. आणि इथं आम्ही यांची शॉपिंग करायला आलो होतो. आता त्यांना ही जोधपुरी आवडली होती पण ती एवढी काही फिटिंगमध्ये व्यवस्थित बसत नव्हती आणि त्याची पॅन्ट पण वेगळी शिवून घ्यावी लागत होती, म्हणजे कापड होतं फक्त आणि आता काही तेवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी कुर्ता घेतला.
ए बुद्धी के बाय. जवळजवळ सगळी शॉपिंग झाली आहे. आता अल्टरला दिले होते सानूचे दोन ड्रेस, ते घ्यायचंय आणि मेन म्हणजे डीमार्ट राहिले आणखीन, सो ते पण करायचंय.
पिल्लू, अय पिल्लू, हा किती किती छान आहे बघ ना.
ते घ्यायचं. तू काय घेतलंयस?
बघ ना किती छान आहे. हे नाही हो की हत्ती बघ, हत्ती बघ, युनिकॉर्न नाही एक तर लागला. की हत्ती किती क्यूट आहे.
हम्म काही बघा क्यूट म्हणा, घेणार नाही मी काहीच. घरी जे दोन तीन पोते भरलेत आणि ज्याला तुम्ही काही सुद्धा बघत नाही ते एकाला पण. <laughs> पेपा पिग.
ऐक ना, मी असं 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 कॅमेऱ्यात करणार आणि ते असं अं, ते ब्लॅक अँड व्हाईट येत ते बघ, ते जुन्या काळात होतं बघ तसं,
हम्म. हा
हां
ते तसं बंद पडल्यासारखं.
वाव, मला नाही येत ते लावता. कुठून लावायचं असतं आणि तसं करून पुन्हा काय दाखवायचंय पुढं?
बंद पडल्यासारखं दाखवायचं.
सौ चिकन नाही खायचं? खायचं? झाली झोप? उठा मग. हे बघा हंब्या, हंब्या, हात लावा हंब्याला, हात लाव की. हं? नाही हात लावत <laughs> का?
आता आम्ही सोलापूरला जेव्हा जातो तेव्हा येताना शक्यतो ह्या हॉ हॉटेलमध्येच जेवण करत असतो, कारण इथलं ॲम्बियन्स मला खूप आवडतं आणि इथलं जेवण पण तसं चांगलं होतं. पण मला ह्या वेळेस काही एवढी त्याची चव जाणवली नाही, म्हणजे चव नाही लागली मला. रेटच्या मानाने तेवढी काही चव नव्हती आणि पहिल्या वेळेस जे आम्ही जेवण केलं ते हे चांगलं होतं ह्याच्यापेक्षा.
कशी रडते ते बाळ? सौ रडते का अशी? नाही रडत. सौ गुड गर्ल आहे आमची, है ना? कसं रडते ते बाळ? भीती वाटायली सौला? हा सौ भिली, सौ भिली. एच मी बस. फार थकलोय आता आज. साधीच ती सागान. <laughs> कंटाळा आलाय. ह्यावेळेस पहिल्यांदा असं झालंय आपलं एवढं लवकर आवरलंय. किती वाजले? सात वाजले असतील. सहा, सहा पन्नास. नाहीतर घरी जायला आपल्याला एक दीड, ते पण हॉटेल बंद होते म्हणून लवकर लवकर <laughs> पळावं लागते.
शेवटचं गिऱ्हाईक.
आता थकली होती ना तो इतकी? खेळायला एनर्जी आहे. आ? <laughs> इथून पण येऊ शकतेस तू. हा बाय म्हणा, बाय. जेवण करते म्हणा मी. बाय. हा बाय. मला पण जेवायची. हा बाय म्हणा, बाय, गुड नाईट म्हणा.
Good night.
Bye.
Bye.
Vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपण भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.